लहान असताना तुम्ही घेतलाय ना पोलिओचा डोस? तर आज खूप दिवसांनी NSSचं टी शर्ट घातल्यामुळे जरा फिलिंग वेगळी होती, कारण आज लसीकरण होतं, त्यासाठी जायचं होतं आरोग्य केंद्रावर. सुरुवातीला माझी काळी मैना, सॉरी, पांढरी मैना काढली. मला बोलली की भूक लागली, मग तिला तिचा खुराक दिला, पेट्रोल टाकलं आणि गेलो प्राथमिक आरोग्य केंद्रावर.
चॉकी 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 देणार बाळाला, चॉकी देणार, चॉकी घेणार ना?
हा स्कॅम आपल्या सगळ्यांवर लहान असताना झालाच होता आणि पोलिओचा डोस तर घेतलाच पाहिजे. बाकीचेही पालक मोठ्या प्रमाणात त्यांच्या मुलांना घेऊन आले होते आणि खरंच बरं वाटलं की लोकांना पोलिओ लसीकरणाचं महत्त्व समजतंय आणि काय काय मुलंही अशी पण असतात. जवळजवळ 2.5-3 तासातच 100 जणांना लस देऊन आमची पूर्ण झाली. आणि मी एकटाच नव्हतो की जो NSS मार्फत लसीकरणासाठी आलेलो. माझे मित्र देखील त्यांच्याजवळ असणाऱ्या लसीकरण केंद्रावर हजर होते. किरबेट केंद्रावर रोहित आणि स्वप्नील होते. तेजस आणि रिया ओझरे केंद्रावर होते. तसेच मोरड्यात सचिन आणि सौरभ होते. अजून 4-5 ठिकाणी देखील आमचे व्हॉलेंटियर्स होते, पण त्यांचे फोटो माझ्याकडे नाहीत. NSSमुळे ही काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. दुपारी मग मी घरी आलो. जो माझा हल्ली हल्ली फेवरेट मेनू बनला आहे वरण भात, तो मी खाल्ला, भारी झालेला. परत संध्याकाळी जायचं होतं खेळायला, मग आवरला आणि निघालो. ग्राउंडवर पोहोचलो, जवळजवळ 2 तास खेळलो. पोलिओची लस कोणाची राहिली असेल तरी ते नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.